हां, हे जगन्नाथ मंदिर आहे. हां, बोला.
बोलायचं आहे तुम्हाला?
हां, बोला ना, तुम्ही सांगा.
ओके. म्हणजे ते बाहेर सांगितलं ते असतो ना, तो सांगू शकतो. जगन्नाथ बलदेव सुभद्रा आहे.
ठीक आहे.
जगन्नाथ बलदेव सुभद्रा जगन्नाथ मंदिर आहे. जगन्नाथपुरीचे भगवंत आहेत. तर जगन्नाथ जे आहेत ते म्हणजे कृष्ण आहे आणि बलदेव हे बलराम आहे आणि त्यांची बहीण सुभद्रा आहे.
बहीण, अच्छा.
बहीण त्यांची सुभद्रा आहे.
हां.
तर हे तुम्ही रेकॉर्ड करता ना?
हो.
छान, तुम्ही सेंड करू शकता. तर हे आहे ना, जे कुरुक्षेत्रामध्ये भगवंत आले होते द्वारिकेमधून आणि कुरुक्षेत्रामध्ये आले होते, त्यांचा काहीतरी उत्सव होता. पण इकडं जे वृंदावनचे भक्त आहेत आणि सगळे सखी यांनी आणि मोठे राजासारखे मुकुट वगैरे घालून येत आहे. आणि पहिले जे वृंदावनात भगवंत वगैरे फार प्रसन्न होते, बासरी वाजवतात वगैरे, गाई चारतात म्हणून गोपांबरोबर खेळ खेळतात ते.
हां.
पण ते फार आनंदी होते त्यावेळी, फार आनंदी होते. पण आता तेवढे आनंदी नाही. मग आम्हाला त्यांना पुन्हा वृंदावन घेऊन जायचं, कारण तिकडे जास्त आनंद आहे वृंदावनात.
हां.
आणि म्हणून ते काय, ते तिघांचं रथ आहे ना, ते ओढून मग चला वृंदावनात चला म्हणतात राजराणी ते, मग तिकडे तुम्ही सुखी राहा.
हम्म. हां.
कारण हे जे भक्त आहे ना फार, हे जे भक्त आहे ना फार मोठे भक्त, महान भक्त आहे, ते पूर्ण म्हणजे निस्वार्थ भक्त आहे. त्यामुळे त्यांना वाटतं कृष्ण कसे अधिक प्रसन्न होते. मग तो भाव त्यांचा भगवंता, तो भाव अनावर आला. त्यामुळे भगवंताचं असं रूप झालं बघा. कृष्णाचे हात आत गेले, बलरामचे पाय आत गेले, डोळे मोठे मोठे झाले. हे बदल का घडला? तो भाव आला, तो दिव्य भाव.
हां. हां.
तर ते असं रूप झाले. ते नारदमुनींनी हे त्याचं वर्णन केलेलं आहे. तर नारदमुनींनी जेव्हा दर्शन केलं तर नारदमुनी म्हटले, भगवंत तुम्ही एक आमची एक प्रार्थना आहे, आम्हाला एक द्या, तुम्ही एक वरदान द्या की हे जे रूप आहे, हे जे दर्शन आहे पूर्ण जगाला तुम्ही हे दर्शन द्या, यांचा उद्धार करा सगळ्या जीवांचा. आणि हीच कृष्ण बलराम आणि सुभद्रा हे रथामध्ये ही आपल्याला दर्शन देत आहे आणि दर्शन करून आपण आपला उद्धार होणार.
हां.
फक्त हे
म्हणजे ते जाताना रथात जसे होते तसंच रथातली इथं भूमिका इथं मांडली आहे.
सेम सेम हे लिहिलं आहे त्यांनी. तर हे दर्शन आपण केलं ना म्हणजे कृष्णाचं आहे ते. यांना पाहिल्यानंतर आपलं कृष्णाची आठवण होते. जेवढं हृदय शुद्ध होईल ना आपलं, तेवढं यांना पाहिल्यावर कृष्णाचं आठवतं ना आपलं, कारण आपल्या हृदयात परमात्मा आहे ना भगवान.
हां. हां. आणि म्हणजे माझ्यावर किती भक्तांची भावना आहे हे दाखवताना त्यांचं असं रूप आलं.
हा म्हणजे त्यांना, हा बरोबर बरोबर बोलला तुम्ही की माझे भक्त एवढे प्रेम करतात माझ्या, आणि मी बी त्यांना विकलो जातो. म्हणजे मी पण प्रेमाचा एकदम म्हणजे गुलाम बनतो, मी बी सर्वंट बनतो प्रेमाचा.
हां.
तसं म्हणजे आपल्या हृदयात पण प्रेम आहे देवा. आणि आपण जसं प्रेम करू लागू, आता आपल्यामध्ये प्रेम नाही पण आपल्याला काहीतरी नियम पालन करावं लागेल.
आवड निर्माण होईल तसं.
हां, आवड आवड मग कशी निर्माण होईल? मी बी काय केलं पाहिजे, भगवंताबद्दल प्रेम प्रदर्शन. मला खायचं तर पहिलं भगवंताला नैवेद्य टाकून खायला पाहिजे. कधी असं खाल्लं तर थोडं पश्चाताप केला, भगवंता बघा माझ्यात काय प्रेम नाही, मी खाऊन टाकलं, तुम्हाला न खाऊ घालता मी खाल्लं.
हां हां हां. नैवेद्य दाखवूनच आपण खावं.
हां हा मग खायला पाहिजे. म्हणजे असं भाव आपला नेहमीच आपण इम्प्रूव्ह केला पाहिजे, भाव बदलला पाहिजे आपला भाव. आणि नामजप केला पाहिजे. नामजप केल्याने आपला भाव आणखी शुद्ध होतो.
हम्म.
ज्ञान अर्जित केलं पाहिजे बाबा.
बरोबर आहे. छान. Thank you, thank you.
धन्यवाद. Prasad they.
इथे ह्यांनी हा चंदन ठेवलाय. प्रत्येकाने जाताना इथून हे लावूनच गेलं पाहिजे असं यांची इथे सांगता आहे. जय जय रामकृष्ण हरी.